मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. फक्त 5 मिनिटांमध्ये आपण 10 महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत आणि 10 गुण आपल्या हातामध्ये करणार आहोत. तर चला सुरू करूया वेळ न घालवता. प्रश्न क्रमांक 1 CDPवर आहे. एक छात्र बार बार गलती करता है, शिक्षक उसे दंड नहीं देता बल्कि वैकल्पिक रणनीति सिखाता है, यह किस दृष्टिकोन को दर्शाता है? तर मित्रांनो, तुमच्याकडे 5 सेकंद आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून आपला या प्रश्नाचं आपल्याला उत्तर माहीत आहे का हे आपल्याला कन्फर्म होऊन जाईल, कारण की परीक्षा आपली जवळ आलेली आहे. तर लगेच कमेंटमध्ये या प्रश्नाचं काय उत्तर असणार आहे सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 1 चालू आहे. प्रश्न क्रमांक 1चं उत्तर राहणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक डी, संज्ञानात्मक. बरोबर, ऑप्शन क्रमांक डी संज्ञानात्मक. प्रश्न क्रमांक 2 बघूया. CDPवरच आहे दुसरा प्रश्न. एक शिक्षक कक्षा में जानबूझकर आसान प्रश्न पहले पूछता है ताकि छात्र आत्मविश्वास महसूस करे, यह किस सिद्धांत का अनुप्रयोग है? ऑप्शन ए व्यवहारवाद, ऑप्शन बी संरचनावाद, ऑप्शन सी प्रोत्साहन सिद्धांत, ऑप्शन डी प्रेरणा का क्रम सिद्धांत. मित्रांनो, आपण 10 प्रश्न प्रत्येक विषयावर बघणार आहोत. CDP असो, मराठी असो, हिंदी असो, गणित, विज्ञान, सोशल सायन्स या सगळ्या गोष्टीवर, पर्यावरण या सगळ्या गोष्टीवर आपण 10 प्रश्न, मुख्य 10 प्रश्न बघणार आहोत आणि ही सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत. यानंतर अजून एक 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 व्हिडिओ येणार आहेत. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रश्नाचं काय उत्तर आहे ते सांगा मित्रांनो. CDPचा अभ्यास चांगला करा मित्रांनो. आपलं उत्तर आहे प्रेरणा का क्रम सिद्धांत. ओके. प्रश्न क्रमांक 3 हिंदीवर आहे. कक्षा में स्थानीय बोली को सीखने की प्रक्रिया में शामिल करना किस सिद्धांत से जुड़ा है? ऑप्शन ए व्यवहारवादी, ऑप्शन बी संरचनावादी, ऑप्शन सी सामाजिक सांस्कृतिक, ऑप्शन डी अनुकरणात्मक. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3चा काय उत्तर राहणार आहे कमेंटमध्ये टाईप करा आणि आपलं उत्तर योग्य काय आहे ते बघा. मित्रांनो, आपण ट्रिकवर MCQ ट्रिकने कसे सोडवावे याचा पूर्ण व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना 90 मार्क घ्यायला अडचण जात असेल त्यांच्यासाठी खूप चांगली ट्रिक आपण दिलेली आहे. त्यामध्ये 4 ट्रिक दिलेली आहे, A B C 1 2 3 4. तर मित्रांनो, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे ट्रिक आहे 4A आणि 4B जे शेवटला आहेत. तर सुरुवातीपासून व्हिडिओ बघा, तुम्हाला त्यामध्ये खूप काही माहिती मिळणार आहे आणि तुमचा पेपर चांगला जाणार आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सामाजिक सांस्कृतिक. प्रश्न क्रमांक 4 बघूया. हिंदीवरच आहे. किताबें ज्ञान का स्रोत है, यह कथन किस श्रेणी में आता है? ऑप्शन ए तथ्यात्मक, ऑप्शन बी अनुमानित, ऑप्शन सी कल्पित, ऑप्शन डी भावनात्मक. काय असणार या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे, कारण की आपले पेपर खूप जवळ आलेले आहेत आणि आपला अभ्यास किती झालेला आहे आपल्याला याच्यावरून टॅली करायचं आहे की 10पैकी आपल्याला किती गुण येणार आहे ते आपल्याला आखरीवर शेवटवर आपल्याला कमेंट करून सांगायचे आहेत. मित्रांनो, अजून काही पेपरबद्दल काही अडचणी असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला लवकरात लवकर त्यावर उपाय देण्याचे प्रयत्न करू. योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन ए तथ्यात्मक. प्रश्न क्रमांक 5 बघूया. मराठीवर आधारित आहे प्रश्न क्रमांक 5वा. सानिका पहिल्याच मसुद्यात सुंदर भाषा वापरते पण पुनर्लेखन टाळते. ओंकार अनेक मसुदे लिहितो पण अंतिम लेखन साधे राहते. या स्थितीत शिक्षकांनी लेखन अध्यापनात कोणत्या प्रक्रियेवर भर द्यावा? ऑप्शन ए लेखन ही सतत चालणारी प्रक्रिया आहे हे स्पष्ट करण्यावर, ऑप्शन बी पहिला मसुदा योग्य असल्यास पुनर्लेखन टाळण्यावर, ऑप्शन सी केवळ अंतिम उत्तर तपासण्यावर, ऑप्शन डी अलंकार व शब्दसंपत्ती वाढविण्यावरच लक्ष देणे. मित्रांनो, काय असू शकते या प्रश्नासाठी योग्य उत्तर?
मित्रांनो, आपण दोन व्हिडिओ ट्रिकसाठी अपलोड केलेला आहे, एक पॉझिटिव्ह वर्ड्स आणि एक निगेटिव्ह वर्ड्स. एक पॉझिटिव्ह वर्ड्स आणि निगेटिव्ह वर्ड्स आणि दुसरा ट्रिकवरचा व्हिडिओ. जर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वर्ड्सचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला बघितल्या बघितल्या उत्तर येणार असा तो व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि कुठे जर कमी जास्त होत असेल MCQमध्ये कसे MCQ handle करायचे यासाठी पण मी व्हिडिओ बनवलेला आहे ट्रिक म्हणून, तर ते पण तुम्ही बघू शकता. तुम्हाला नक्की त्यामधून फायदा मिळेल, कारण की आपल्याजवळ वेळ कमी आहे आणि आपल्याला आता स्मार्ट वर्क करायचं आहे म्हणून ते बघावं लागेल. ऑप्शन ए आपलं उत्तर राहणार आहे. लेखन ही सतत चालणारी प्रक्रिया आहे हे स्पष्ट करण्यावर. प्रश्न क्रमांक 6, प्रारंभी मुलांना अक्षरलेखन शिकवण्यासाठी सर्वोत्तम पद्धत कोणती? ऑप्शन ए पाठांतर, ऑप्शन बी ध्वनी आधारित पद्धत, ऑप्शन सी जुनी पद्धत, ऑप्शन डी नियमपाठ. या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे कमेंटमध्ये आणि जेव्हा मी उत्तर सांगेल तेव्हा टॅली करायचं आहे किती बरोबर आले आणि शेवटी आपल्याला कमेंटमध्ये सांगायचे आहे काही अडचण आहेत का आणि किती गुण आपल्याला आलेत ते. आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ध्वनी आधारित पद्धत. प्रश्न क्रमांक 7 एनवायरमेंटवर आहे. पर्यावरण अध्ययन की कक्षा में सरल प्रयोग और निदर्शन किए जा सकते हैं. ऑप्शन ए कक्षा में अनुशासन को सुनिश्चित करने हेतु बच्चों के नियंत्रित करने के लिए. ऑप्शन बी बच्चों को स्वयं सीखने के योग्य बनाने और अवलोकन कौशलों को पैना करने के लिए. ऑप्शन सी उच्च कक्षाओं में क्या किया जाता है उसका अनुकरण करने के लिए. ऑप्शन डी बच्चों द्वारा पूछे गए प्रश्नों पर आधारित विचारों पर चर्चा करने, अवलोकन को दर्ज करने तथा उनका विश्लेषण करने के लिए. काय उत्तर राहणार आहे ते देण्याचा प्रयत्न करा. कमेंट सेक्शन तुमच्यासाठीच आहे मित्रांनो, तिथे उत्तर द्या आणि आपलं उत्तर काय असणार आहे ते टॅली करा. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बच्चों को स्वयं सीखने के योग्य बनाने और अवलोकन कौशलों को पैना करने के लिए. प्रश्न क्रमांक 8 मैथ्सवर आहे मित्रांनो. प्राथमिक स्तर के बच्चे दी गई आकृतियों को उनकी दिखावट के आधार पर वर्गीकृत करने के योग्य है. वेन हाइल के अनुसार वह ज्यामिति के रिक्त स्थान पर है. ऑप्शन ए विश्लेषणात्मक स्तर, ऑप्शन बी अनौपचारिक निगमन स्तर, ऑप्शन सी औपचारिक निगमन स्तर, ऑप्शन डी मानसिक चित्रण स्तर. मित्रांनो, आवश्यक प्रश्न आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, असे प्रश्न येणार आहेत, तर आपला सराव चांगला असला पाहिजे आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा, त्यांना पण याचा फायदा मिळू द्या. आपण ही सिरीज चालू केली आहे, दिवसभरात आपण भरपूर व्हिडिओ आणणार आहोत. तर ही 5 सेकंद 5-5 मिनिटाची व्हिडिओ आहेत, ज्यामध्ये तुम्ही बोर पण होणार नाही आणि तुमचा चांगला अभ्यास देखील होईल. आपलं उत्तर आहे ऑप्शन डी मानसिक चित्रण स्तर. मित्रांनो, सिरीज आवडत असेल तर कमेंटमध्ये YES type करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 9 सायन्सवर आहे. किस स्थिति में गर्मी का चालन सबसे अधिक होता है? ऑप्शन ए लकड़ी की छड़, ऑप्शन बी प्लास्टिक की छड़, ऑप्शन सी लोहे की छड़, ऑप्शन डी हवा भरा पाइप. या प्रश्नाचं उत्तर आपलं हा प्रश्न झालेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आलेच पाहिजे. योग्य उत्तर आहे लोहे की छड़. प्रश्न क्रमांक 10 सोशल साइंसवर है. यदि किसी अर्थव्यवस्था में विकास दर बढ़ रही है लेकिन ग्रामीण शहरी असमानता भी तीव्र हो रही है तो यह किस प्रकार की विकास नीति का संकेत है? ऑप्शन ए समावेशी विकास नीति, ऑप्शन बी केवल शहरी केंद्रित विकास, ऑप्शन सी संतुलित क्षेत्रीय विकास, ऑप्शन डी मानव केंद्रित विकास. काय असणार आहे सांगा मित्रांनो. आपल्या या चॅनलला देखील फॉलो करा, टेलिग्रामला ही PDF तुम्हाला मिळून जाईल. आपलं उत्तर आहे ऑप्शन बी केवळ शहरी केंद्रीय विकास. Thank you मित्रांनो. 30 10पैकी किती गुण आपल्याला आले ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचे आहे. काही अडचण असेल तर आम्हाला कळवा, आम्ही त्यावर सोल्युशन देऊ. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.